राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीनला कोळपलंच नसलं तर काय होणार. तर ते सर्व बघण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो सबस्क्राईब केल्याबद्दल. तर आधी आपण हे जाणून घेऊयात की कोळपल्यानंतर कोणत्या प्रकारचे आपल्याला फायदे होतात. तर मित्रांनो, सर्वप्रथम फायदा म्हणजे आपलं 80 ते 70% तणावर नियंत्रण होते मित्रांनो. कोळपल्यामुळे आपला 18 फुटाचा, 15 इंचाचा, 18 इंचाचा, 12 इंचाचा जे काही फट्टा असतो की नाही मधातला, त्याच्यातले सर्व तणकट नष्ट होते आणि आपल्या सोयाबीन पिकाला वापसा येण्यासाठी मदत होते मित्रांनो कोळपल्यामुळे. आणि सोयाबीनला भर लागतो, त्याच्यामुळे सोयाबीनला आपल्याला वाढीस मदत होते. जर पाणी सतत पडत राहिलं आणि आपण कोळपू शकलो नाही तर आपले जास्त प्रमाणात काही नुकसान होणार नाही. फक्त आपल्याला तणावर नियंत्रण करावे लागेल आणि वाढीसाठी फवारणी करावी लागेल मित्रांनो. जर सततच पाणी पडत राहिलं आणि आपण कोळपू शकलो नाही तर असा जास्त प्रमाणात कोणत्याही प्रकारात नुकसान होणार नाही. आता हे बघू शकता तुम्ही, बेडवर आमचं सोयाबीन आहे. आम्ही 3-4 वर्षे झाले बेडवरच घेतो. याला आम्ही कोणत्याही प्रकारचं कोळपत नाही, काही नाही, तरी आम्हाला मस्त ॲव्हरेज येतो. Like, subscribe.